राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यामध्ये आज विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं धम्म पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुणे रेल्वे स्थानक इथे बुद्ध धम्मगीतांचा कार्यक्रम झाला. राष्ट्रीय कीर्तनकार ह भ प ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या प्रबोधनात्मक कीर्तन कार्यक्रमाचाही इथे साजरा करण्यात आला. यावेळी अनुयायांनी गौतम बुद्ध यांना अभिवादन करत त्यांच्या शिकवणीचं आणि संदेशाचं अनुवादन केलं. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नाशिकमध्ये दान पारमिता फाउंडेशन आणि डॉक्टर लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान यांच्या वतीनं बुद्ध पहाट हा बुद्ध आंबेडकर सामाजिक प्रबोधन गीतांचा कार्यक्रम झाला. बौद्ध संस्कृतीचे अभ्यासक अतुल भोसेकर यांचं व्याख्यानही यावेळी आयोजित करण्यात आलं होतं. बुद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला मुंबईतल्या चैत्यभूमीवर पहिल्यांदाच भारतीय शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीताच्या स्वर करुणा या बैठकीचं आयोजन ब- भारतीय बौद्ध महासभेनं केलं होतं. या बैठकीमध्ये गायिका रसिका बोरकर आणि कृतिका बोरकर यांच्या संगीत कौशल्यानं उपासक आणि उपासिकांना मंत्रमुग्ध केलं.
De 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 dom ta na dom ta na de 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 dom ta na dom ta na de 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 dom ta na ta na a a a a re re de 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 dom ta na dom ta na de de.